श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, प्रत्येकाला कोणता ना कोणता तरी छंद असला तर जीवन हे अधिक सुंदर होत असतं. असंच आपला कार्यभार सांभाळून अनेक व्यक्ती अशा आहेत की ज्या आपल्या अनेक छंदांना वेळ देत असतात आणि त्यातूनच साहित्याची देखील निर्मिती उत्तम प्रकारे ते करत असतात. असेच सध्या मध्य रेल्वे भुसावळ येथे सिनियर सेक्शन इंजिनियर असलेले, अनेक विषयांची आवड असलेले, मनाने लेखक असलेले श्री दीपकजी तांबोळी आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत आणि आपण त्यांच्याशी संवादाच्या माध्यमातून त्यांचा सगळा लेखन प्रवास, त्यांच्या आवडीनिवडी आणि एकूणच त्यांचा कार्यप्रवास देखील जाणून घेणार आहोत. सर नमस्कार, स्वागत आहे आपल्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार मॅडम.
सर, आपण सध्या भुसावळ येथे आहात आणि ह्या सगळा कामाचा व्याप सांभाळून आपण लेखनाकडे कधी वळलात?
हो. हो. मॅडम कसं आहे की मी लहानपणापासून खूप वाचायचो. मी अगदी 7वीत असताना शेक्सपियर्सची सगळी नाटकं मी वाचलेली आहेत. तर वाचनाची मला प्रचंड आवड होती आणि सुचायचं आहे त्यावेळी.
हं, हं, हं.
पण कसं आहे की पेन आणि कागद घेऊन लिहिणं फार जमत नव्हतं. मग हे आपले स्मार्ट मोबाईल आले.
हं.
स्मार्ट मोबाईल आल्यानंतर त्याच्यावर लिहिता येतं असं समजल्यावर मी मग एक प्रयत्न करून पाहिला. 2018 साली एक माझी भरपाई नावाची एक पोस्ट समाज माध्यमावर टाकली होती. तर त्याला प्रचंड असा प्रतिसाद वाचकांचा मिळाला. मग बरेच वाचक म्हणायला लागले, सर तुम्ही खूप छान लिहिताय, लिहित जा. मग मी एक तत्वनिष्ठ नावाची कथा लिहिली.
हं.
तर तिला तर इतका प्रचंड प्रतिसाद मिळाला की अक्षरशः महिनाभर माझे फोन सतत चालू होते. तर असं मग मी लिहित गेलो, लिहित गेलो असं.
तरी ही साधारण किती वर्षापूर्वीची गोष्ट आहे?
ही 2018ची गोष्ट आहे.
अच्छा.
म्हणजे 6 वर्षापूर्वी.
हं, हं, हं. बरं, 6 वर्षाआधी आपण लेखनाला सुरुवात केली आणि कागद पेनचा जेव्हा फारसा आपण वापर केला नाही, तर आपण डायरेक्ट सोशल मीडियावरच किंवा मोबाईल लॅपटॉपवरच लिहायला सुरुवात केली.
हो, हो, हो. हो, बरोबर.
सर, आपण साधारण रेल्वेमधून प्रवास करत असाल जळगाव भुसावळ, तर ह्या सगळ्या प्रवासात अनेक आपल्याला अनुभव आले असतील.
बरोबर, बरोबर. हो, खरं आहे.
तर हे जे अनुभवांचं चित्रण आहे ते आपण कसं टिपत गेलात आणि आपल्या लेखनाला कसा उपयोग झाला याचा?
कसं आहे की प्रवासामध्ये अनेक प्रवासी भेटत असतात. त्यांच्या आपसातल्या चाललेल्या गप्पा, नंतर त्यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन आणि त्याच्यातून मिळणारे विषय, या विषयातून मग या कथा फुलत गेल्या आहेत.
हं. बरं.
तर म्हणजे मी असं म्हणतो की या प्रवासामुळेच मला माणसं वाचता आली आणि त्या माणसं वाचता आली म्हणून मग माझ्या या कथा निर्माण होत गेल्या.
हं, हं, हं. बरोबर.
हां.
सर, आपला पहिला कथासंग्रह जो आहे तो कथा माणुसकीच्या, हा कथासंग्रह कसा जन्माला आला आणि ह्याला प्रतिसाद कसा मिळाला?
बरोबर, बरोबर. कसं आहे की मी ज्या कथा लिहिल्या होत्या त्या बहुतांशी माणुसकीशी जोडलेल्या होत्या.
हं, हं, हं.
तर कसं आहे की मग या कथा सोशल मीडियावर इतक्या पॉप्युलर झाल्या. मग काही जण मला म्हटले की तुम्ही ते पुस्तक करा, कारण काय व्हायचं की माझ्या ज्या कथा आहेत त्या इतरांच्या नावाने सोशल मीडियावर यायला लागल्या.
हां, हां.
मग सगळे म्हणायला लागले की नाही, तुमचा कॉपीराईट असायला पाहिजे आणि त्याकरता तुम्हाला पुस्तक करणं गरजेचं आहे. म्हणून मग ते कथा माणुसकीच्या हे पुस्तक असं जन्माला आलं.
त्यानंतर लगेचच आपलं पुस्तक दुसरं प्रकाशित झालं, हा खेळ भावनांचा.
बरोबर.
या पुस्तकाबद्दल काय सांगाल?
कसं आहे की मला नेहमी माणसं आणि त्यांचे स्वभाव याचं प्रचंड आकर्षण राहिलेलं आहे.
हं, हं.
आणि या पुस्तकामध्ये हा खेळ भावनांचा, माणसांच्या भावना कशा असतात याचं मी म्हणजे जो अभ्यास माझा होता प्रवासामध्ये म्हणा किंवा नातेवाईकांमध्ये म्हणा किंवा समाजात वावरून, त्यावरून मग मी त्या भावनांना एक कथा स्वरूप देण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यामुळे हा खेळ भावनाचा हे जन्माला आला आहे.
सर, आपण लेखनाविषयीचा जो प्रवास आहे तो आपण बोलणार आहोतच त्याविषयी, पण ह्याही व्यतिरिक्त आपल्याला साहसाची देखील आवड आहे, आपल्याला सायकल रायडिंगची आवड आहे आणि ह्या निमित्ताने आपण अनेक सफरी केलेल्या आहेत, ते कसं काय?
हो, खरं आहे. बरोबर. हो हो. मला सुरुवातीपासूनच काहीतरी वेगळं करण्याची इच्छा असायची की काय वेगळं केलं पाहिजे. मग माझ्या लक्षात आलं की आपण काहीतरी साहस केलं पाहिजे. मग मी म्हटलं की चला तर आपण काहीतरी सायकलिंग करूया. त्यावेळी सायकल जास्त पॉप्युलर होत्या, टू व्हीलर्स म्हणजे गाड्या ज्या होत्या त्या कमी असायच्या. मग म्हणून मग मी एकदा विचार आला की चला गोव्याला जाऊन या. मग 3-4 जणांचा ग्रुप जमला.
हं.
मग आम्ही जळगाव ते गोवा अशी सफर केली.
बर.
मग त्याच्यानंतर लगेच एक सफर आली मुंबई ते भोपाळ. मी युथ हॉस्टेल असोसिएशन ऑफ इंडियाचा सदस्य आहे, तर त्यांच्यातर्फे असे साहसाचे कार्यक्रम आयोजित केले जातात आणि त्यामुळे मला सायकलिंग करायची आवड निर्माण झाली.
हं. बर.
मग त्याच्यानंतरही मी फार मोठ्या नाही पण छोट्या छोट्या, जसं जळगाव औरंगाबाद, जळगाव अजिंठा, जळगाव शेगाव अशा सायकल सफरी केलेल्या आहेत.
हं. बरं. सर, या सुंदर सफरी सायकलीच्या माध्यमातून आपल्या आयुष्यात आल्या आणि अनेक सुंदर असे अनुभवसुद्धा आले असतील की अनेक माणसं भेटले, कधी वाट चुकला असाल किंवा सायकलच काम करेनाशी झाली, तर असे काही भावस्पर्शी अनुभव सांगता येतील का?
हो, खरं आहे, खरं आहे. हो हो हो. हो हो हो. करत नाही. बरोबर बरोबर. हो मॅडम, की एकदा काय झालं की गोव्यामध्ये जाताना माझी सायकल पंक्चर झाली आणि पंक्चरचं सामान तर नव्हतं आमच्याकडे, पण आमच्याकडे ट्यूब्स होत्या.
हं.
मग त्यासाठी मात्र आम्हाला जवळजवळ ती बदलण्यासाठी 15 किलोमीटर पायी चालत जावं लागलं आणि 15 किलोमीटरवर जाऊन मग आम्ही ती ट्यूब बदलली आणि मग गेलो.
बरं. हं, हं.
आणि या प्रवासात खूप छान छान अनुभव आलेत की असं म्हणता येईल की या 7 दिवसाची आमची ती सफर होती. 7 दिवसात आम्हाला कधीही आमच्या स्वतःच्या पैशांनी जेवण करावं लागलं नाही.
बरं.
कारण जे जे लोक बघायचे की तुम्ही जाताय बुवा, एवढं धाडस करताय, तर आम्हाला जेवायला घेऊन जायचे, रात्री आमची झोपण्याची सोय करायचे.
हं,
त्याचं खूप म्हणजे माणुसकी जो माझा विषय आहे पुस्तकांमधला, तो माणुसकी हा मला खूप प्रचंड प्रमाणात त्या सफरीमध्ये बघायला मिळाले.
हां, हां, हां. ह्या निमित्तानंही माणसं भेटत गेली.
हो, प्रश्नच नाही.
सर, आपण हिमालय, सह्याद्री आणि निलगिरी ह्या पर्वतात आणि राजस्थानच्या वाळवंटात देखील साहसी ट्रेकिंग केलेले आहे.
हो, हो, केलंय.
विशेष असा अनुभव किंवा जास्त कठीण सफर जी आहे ती कोणती वाटली?
मी
राजस्थानची वाटली, हिमालयाची वाटली?
नाही, हिमालयाची जास्त कठीण आहे.
हं.
राजस्थानमध्ये कठीण नाही आहे, प्लेन आहेत, म्हणजे ते डेझर्ट आहे, तर त्यामुळे इतकं कठीण वाटलं नाही. पण एकदा चांद्रखाणी नावाचा एक ट्रेक आहे हिमालयातला, त्या ट्रेकमध्ये मला एक म्हणजे एक जीवघेणा अनुभव आला होता की बर्फाचं वादळ सुरू झालं.
हं, हं. हं.
बर्फाचं वादळ सुरू झालं आणि आम्ही 4 जण जे होतो जळगावचे, की आम्ही नेहमी पुढे जायचो म्हणून आमच्या ग्रुप लीडरनी आम्हाला मागे ठेवलं.
बर.
तर झालं काय, तो ग्रुप पुढे निघून गेला आणि आम्ही त्या वादळात अडकलो.
हं.
म्हणजे नंतर आम्हाला रस्ताच दिसेनासा झाला, म्हणजे जायचं कुठून हे समजेना, कारण कुठे म्हणजे जावं इकडे जावं तर तिकडे दरी असायच्या, त्याच्यामुळे खूप गोंधळ झाला की नेमकं काय करावं. आणि त्यावेळी मोबाईल वगैरे काही नव्हतं, त्याच्यामुळे कोणाशी कॉन्टॅक्ट करायचा प्रश्न नव्हता. पण योगायोगाने काय झालं की पुढच्या ग्रुपबरोबर एक जाणारा गाईड जो होता तो मागे आला आणि आम्ही त्याला म्हटलं की मग कुठून जायचं, मग त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही इकडून जा. तर त्यावेळी म्हणजे म्हणजे कमीत कमी 3 तास आमचे त्या वादळात गेले.
बर.
म्हणजे आम्हाला असं वाटायला लागलं की आज आपण इथेच मरणार आहोत.
<laughs> म्हणजे आता सांगताना जेवढं ते सहज वाटते तेवढं ते सहज नव्हतं.
<laughs> हो, तेवढं सहज वाटत नव्हतं, कारण सगळे ओले होऊन गेलो आम्ही, आमच्या अंगावर बर्फ पडायला लागला आणि वाटा दिसेनाशा झाल्या, रस्ते दिसेनासे झाले.
हं, हं.
त्याच्यामुळे आम्ही खूप घाबरून गेलो होतो की नेमकं करायचं काय आता.
एक थ्रिलिंग.
एक थ्रिल होतं त्यात. <chuckles>
<laughs> बरोबर. सर, ह्यानंतर आपण लेखनाकडे वळू आणि आपला नंतरचा जो कथासंग्रह प्रकाशित झाला तो म्हणजे रंग हळव्या मनांचे.
हो, हो.
ह्याबद्दल काय सांगाल? म्हणजे माणसांच्या गोष्टी लिहिता लिहिता आपण मनांचा देखील अभ्यास केला आणि माणसांच्या मनाचे हळवे रंग आपण ह्याच्यामध्ये उमटवले, काय सांगाल?
हो, हो, हो. हो, हो. कसं आहे की जसं हा खेळ भावनांचा आहे, तसंच या कथासंग्रहात सुद्धा अशाच काहीतरी खूप भावूक करणाऱ्या अशा कथा आहेत.
हं, हं.
आणि मी जो अनुभव घेतला आहे, माझ्या जवळजवळ सगळ्या कथा या अनुभवावर आधारित आहेत. तर मला जो अनुभव आला त्याच्यातून मग या कथा सुचत गेल्या. काही जे आहेत आता जसं आपल्या परिवारात कौटुंबिक जे क्लेश कलह चाललेले असतात, नंतर अनेक गोष्टी त्यात आहेत की आपल्या आजूबाजूला घडत असतात, त्याच्यावरून मग त्या कथा मला सुचत गेल्या. आणि माणसाचं मन कसं हळवं असतं, हो, कुठल्या कुठल्या गोष्टीमध्ये, आणि तो कसा विचार करतो त्यावर त्या कथा आधारित आहेत.
हं, हं, हं. नंतर आपल्या लेखणीने अवतरला तो म्हणजे गिफ्ट, त्याबद्दल देखील सांगा.
गिफ्ट. बरोबर आहे. हो, तो एक कथासंग्रह असाच आहे. त्यात सुद्धा त्यातल्याही कथा अतिशय पॉप्युलर झालेल्या आहेत आणि त्याच्यातही माणुसकी प्लस माणसाची विचार करण्याची जी क्षमता असते ती, किंवा तो कसा विचारतो, कधी वाईट माणसं चांगली वागतात, कधी चांगली माणसं वाईट वागून जातात, यावर आधारित तो कथासंग्रह आहे.
सर, यासोबत आपण रायफल शूटिंगचे देखील राष्ट्रीय खेळाडू आहात.
हो, हो, आहे. हो.
तर ही जी रायफल शूटिंग आपण कॉलेज जीवनात शिकलात की कसं?
नाही, नाही. मी जेव्हा रायफल शूटिंग सुरुवात केली तेव्हा मी 32 वर्षाचा होतो.
बरं.
म्हणजे मी नोकरीत होतो आणि म्हणजे ज्या वयामध्ये खेळाडूंचं करिअर संपतं त्या वयामध्ये मी हे सुरू केलं रायफल शूटिंग.
हं, हं.
योगायोगाने असं एक झालं की मी खूप त्याच्यात माझा परफॉर्मन्स चांगला होत गेला आणि मी 2 ते 3 वर्षातच राष्ट्रीय खेळाडू होऊन गेलो होतो.
बरं.
हो. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आमच्याकडे रेल्वेमध्ये ज्या बदल्या होतात, या बदल्यांचा फटका मला बसला आणि मग नंतर मग ते हळूहळू हळूहळू ते मागे पडत गेलं.
हं, हं, हं. मागे पडलं. तरी अनुभव कसा होता सर?
खूप छान होता. म्हणजे मी आता राष्ट्रीय स्पर्धा ज्या होत्या त्यांना जायचो तेव्हा खूप असं थ्रिल वाटायचं.
हं, हं.
स्पर्धा असली म्हणजे त्यात थ्रिल असतंच आणि ते थ्रिल खूप छान अनुभवायला यायचं.
हं, हं, हं. साधारण रेल्वेचा जो विभाग आहे तो खेळाला नेहमी प्रोत्साहन देत असतो आणि ह्या निमित्ताने आपल्याला ही संधी मिळाली.
हो, हो, हो. हो, खरं आहे, खरं आहे. मला रेल्वेने त्याच्यासाठी खूप सहकार्य केलं. मला नेहमी सुट्ट्या दिल्या आणि सांगत राहिले की जा, तुम्ही चांगलं करताय, तुमचं नाव होतंय, त्यानिमित्ताने रेल्वेचंही नाव होतंय.
हं, हं, हं.
तर तुम्हाला खूप सहकार्य केलं रेल्वेने.
सर, ह्यासोबतच आपण समाज सेवेतही अग्रेसर आहात. आपण संस्थापक सचिव आहात मराठी विज्ञान परिषद जळगाव विभागाचे, तसेच सचिव आहात जिल्हा ग्राहक पंचायत, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे देखील आपण कार्यकारिणी सदस्य म्हणून पद भूषवलेलं आहेत.
हो, हो. हो. होतो, होतो. हं.
समाजसेवेचा काय आपला अनुभव आहे सर, आणि ह्यातून आपल्याला काय मिळतं असं वाटतं?
समाजसेवेतून म्हणजे मी आता सुरुवातीलाच ऑर्किड नेचर फाउंडेशन नावाची संस्था मी स्थापन केली होती, त्याचा मी अध्यक्ष होतो आणि त्या संस्थेमार्फत आम्ही अतिशय खूप चांगली चांगली पर्यावरणाची कामं केली. अनेक झाडं लावली, अनेक झाडं म्हणजे तोडण्याला आम्ही प्रतिबंध केला. आणि या सामाजिक सेवेतून एक मला अनुभवलं की खूप असे तुमचे नातेसंबंध खूप तयार होतात आणि त्याच्यातून अनेक गोष्टी तुम्ही करू शकतात.
हं.
म्हणजे विद्यार्थ्यांशी मी मराठी विज्ञान परिषद आहे त्याच्यामुळे विद्यार्थ्यांशी कनेक्ट झालो. आम्ही विज्ञान साहित्य संमेलन घेतलं होतं, एक बाल विज्ञान संमेलन घेतलं होतं. तर आणि ऑर्किड नेचर फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही एक राज्यस्तरीय पक्षीमित्र संमेलनसुद्धा आयोजित केलं होतं.
हं, हं, हं.
तर या सगळ्यांचा अनुभव अतिशय सुंदर होता आणि मी अजूनही त्यात कार्यरत आहे.
पण मी थोडंसं दुसऱ्यांना संधी देतोय सध्या.
बरं. ह्याच निमित्ताने आपण समाजाचं देखील एक दर्शन आपल्याला घडलं आणि अनेक क्षेत्रामध्ये आपला अनुभव वाढला असं म्हणता येईल.
हो, खरंय, खरंय.
सर, ह्याच व्यतिरिक्त आपण कोणते-कोणते आपले छंद, आवडी जोपासत आहात?
मला ज्योतिषशास्त्राची आवड आहे. मी अनेक जणांना कुंडल्या बनवून देतो.
<laughs> बरं.
<laughs> हां, मला पेंटिंगची सुद्धा आवड आहे. पेंटिंग सुद्धा मी खूप करायचो, म्हणजे अर्थात त्याला बराच काळ लोटला. पण आता निवृत्त झाल्यानंतर मी परत त्या पेंटिंगच्या छंदाकडे वळणार आहे.
हं, हं, हं. हं, हं.
तसंच मला स्वयंपाकाची सुद्धा आवड आहे.
बरं.
मी घरी अनेक पदार्थ करत असतो आणि लोकांना, मित्रांना म्हणा किंवा कुटुंबातील व्यक्तींना म्हणा, खाऊ घालत असतो.
वाह! कुटुंबाचा विषय निघालाच आहे सर. हे सगळं करत असताना कुटुंबाची भक्कम साथ असणं खूप गरजेचं असतं.
हो, प्रश्नच.
थोडक्यात काय सांगाल सर?
माझी जी मिसेस आहे ती मला नेहमी सपोर्ट करत आली आहे आणि तिला छंद कमी आहेत, पण ती म्हणायची की तुम्हाला छंद आहेत ना, तुम्ही ते जोपासा.
हं. हं.
आणि मला तिने कधीही कुठेही आडकाठी घेतली नाही. मी नेहमी कुठे कुठे जायचो, म्हणजे सायकल सफरीसाठी गेलो असेन, ट्रेकिंगला गेलो असेन, हां, किंवा समाजकार्यानिमित्त मी कुठे कुठे बाहेर गावी गेलो असेन, कार्यक्रमात अडकलो असेन, पण तिने कधीही ऑब्जेक्शन घेतलं नाही की तुम्ही नेहमी बाहेरच असता आणि घरात काही काम करत नाही का, असं कधीही म्हटलं नाही.
हं, हं, हं.
माझी मुलंसुद्धा तशीच आहेत, ते नेहमी सपोर्ट करत आली आहेत आणि त्यामुळे मी हे सगळं करू शकलो.
सर, ह्या कुटुंबाची भक्कम साथ असणं तर खूप गरजेचंच आहे.
खरं आहे.
परंतु आयुष्यामध्ये आपल्याला अशा व्यक्ती भेटत असतात की ज्या आपल्या नकळतपणे आदर्शवत असतात किंवा आपण ज्यांना गुरु मानत असतो किंवा आपल्या लेखनावर कोणाचा तरी प्रभाव असतो कळत नकळतपणे, आपण कोणाचं नाव घ्याल?
हं, हं. बरोबर. तसं पाहिलं तर मॅडम की माझ्यावर इंग्लिश लिटरेचरचा जास्त प्रभाव आहे.
बरं.
मी अनेक म्हणजे कादंबऱ्या वाचल्या आहेत इंग्रजी. शेक्सपियरचा तर आहेच माझ्यावर. आणि इंग्रजी कादंबऱ्यामध्ये एक मी बघितलं आहे की त्यांची जी लँग्वेज अशी असते की स्ट्रेट फॉरवर्ड, म्हणजे फारसं अलंकारिक काही नसतं, फारसे विचारांची स्पंदनं नसतात, जे आहे ते सरळसोट अगदी करत असतात आणि त्याच्यातून त्यांच्या कादंबऱ्या निर्माण होतात.
हं, हं.
मग मी तोच प्रयत्न केला की मी कथा लिहीन तर अशा लिहीन की वाचकाला कंटाळवाणं अजिबात वाटलं नाही पाहिजे.
हं.
म्हणजे एकदा त्यांनी वाचायला सुरुवात केली तर ती कथा संपेपर्यंत तो उठला नाही पाहिजे, हा विचार मी मनात ठेवला आणि मी तशाच पद्धतीने कथा लिहिल्या आहेत. त्याच्यामुळेच आज माझे जेवढे कथासंग्रह आहेत, अनेक लोक असं म्हणतात की आम्ही पुस्तक हातात घेतल्यानंतर ते संपेपर्यंत ठेवत नाही.
हं, हं. बरं.
आणि अजून एक मला चांगली गोष्ट सांगावीशी वाटते वाचकांची, की अनेक वाचक मला म्हणतात की तुमची पुस्तकं मी तीन-तीनदा वाचली आहेत.
हां.
म्हणजे याचा अर्थ असा आहे की त्या कथा ज्या आहेत की सुरुवात केल्यानंतर शेवट होईपर्यंत त्या माणसाची पकड, मनाची पकड घेऊन ठेवतात.
हीच मोठी पावती आहे.
हीच मोठी पावती आहे.
बरोबर. सर, ह्यानंतर आपण अशी माणसं आणि अशा गोष्टी हा कथासंग्रह प्रकाशित केलात, त्याबद्दल काय सांगाल?
हो, बरोबर.
माणसं, आणि मी मगाशी म्हटलो की माणसं अनेक प्रकारची असतात, अनेक विचित्र असतात, वाईट असतात, चांगली असतात. पण मी या कथासंग्रहामध्ये चांगल्या माणसांवर जास्त भर दिला आहे की चांगली कशी असतात माणसं, की अनेक म्हणजे स्वभाव वेगवेगळे असतात. काही जणं चांगली असतात, काही वाईट वाईट असतात, काहींना जबाबदाऱ्या नको असतात आणि काही मात्र सगळ्या गोष्टींची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर पेलत असतात. तर अशी माणसं मी त्या कथासंग्रहामध्ये निवडलेली आहेत. अर्थात ती काही म्हणजे काही विशिष्ट व्यक्तींचा परिचय नाही आहे, पण मी स्वतः काल्पनिक ती पात्र रचली आहेत आणि त्याच्यावर ते कथा लिहिल्या आहेत.
सर, आपल्या लेखनाचा केंद्रबिंदू हा माणूस राहिलेला आहे असं म्हणता येईल आणि माणूस आणि माणसाच्या भोवतालचं जग आपण आपल्या कथांमधून मांडलेलं आहे.
बरोबर. हो हो हो. खरंय खरंय.
सर, ह्यानंतर आपण आत्ता बोलता बोलता म्हणालो की वाचकांची प्रतिक्रिया ही मोठी पावती.
खरंय खरंय.
यासोबतच आपल्याला अनेक पुरस्कार देखील मिळालेले आहे.
हो हो हो.
सूर्योदय समावेशक मंडळाचे वेळोवेळी आपल्याला अनेक पुरस्कार मिळाले आहे.
हो.
मराठी साहित्य मंडळ ठाणे यांचा राज्यस्तरीय साहित्यभूषण पुरस्कार, मासिक सारांश मिरज यांचा राज्यस्तरीय उत्कृष्ट साहित्य पुरस्कार, ॲग्रो न्यूज परिवार फलटण यांचा राज्यस्तरीय साहित्य सेवा पुरस्कार, समृद्धी प्रकाशन हिंगोली यांचा पुरस्कार, अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद नाशिक यांचा उत्कृष्ट कथासंग्रहासाठी पुरस्कार, अक्षरसागर साहित्य मंच असेल, ज्ञानवर्धिनी सार्वजनिक वाचनालय खेड भाळवणी किंवा सूर्यांश साहित्यिक आणि सांस्कृतिक मंच, निर्मला मठपती प्रतिष्ठान सोलापूर यांचा पुरस्कार, असे अनेक पुरस्कार आपल्या नावावर आहेत.
हो. हो हो. हो हो. हं, हं. हो हो. हो हो.
सर, काय सांगाल, आपल्या मनाच्या जवळचा पुरस्कार कोणता?
तसं पाहिलं तर प्रत्येक पुरस्कार चांगलाच असतो. म्हणजे मी असं म्हणणार नाही की एखाद्या संस्थेचा पुरस्कार खूप मोठा आहे किंवा एखाद्या संस्थेचा पुरस्कार छोटा आहे, असं मी म्हणणार नाही. कारण प्रत्येक पुरस्कार जो आहे परीक्षकां थ्रू आलेला असतो. ते परीक्षक त्या पुस्तकं म्हणजे 100-150 पुस्तकं आलेली असतात, त्या पुस्तकातून आपलं पुस्तक निवडलं जातं, परीक्षक निवडतात. म्हणजे याचा अर्थ की त्यांना ते भावलेलं असतं, आवडलेलं असतं आणि म्हणूनच ती आपल्या पुस्तकाची निवड करतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की पहिला पुरस्कार जो असतो ना, तो सगळ्यात महत्त्वाचा असतो आणि तो जेव्हा मिळतो त्यावेळी आपल्याला वाटतं की नाही, मी लिहितोय, तो यातला पावती मिळते, म्हणजे परीक्षकांची पावती मिळते.
बरोबर.
जनतेची तर मिळतच असते, वाचकांची मिळतच असते, पण जेव्हा परीक्षकांची मिळते तेव्हा तो खूप आनंद होतो. म्हणजे जसं आपण म्हणतो पहिलं अपत्य झालं की त्याला जो आनंद असतो तो तिसऱ्या अपत्याला मिळत नाही, तसं पहिल्या पुरस्काराला जो आनंद मिळतो तो नंतरच्या पुरस्कारांना एवढा मिळत नाही.
हां, हां. त्या पहिल्या पुरस्कारातूनच लेखनाची प्रेरणा अधिक विस्तारत जाते.
हो, नक्की नक्की, बरोबर.
सर, ह्यासोबतच आपला नुकताच एक कथासंग्रह प्रकाशित झालेला आहे, तो म्हणजे वाटणी.
हो.
आणि या वाटणी कथासंग्रहाला अनेक पुरस्कार देखील मिळाले आहेत.
हो हो, 7 पुरस्कार आहेत.
7 पुरस्कार मिळाले आहे आणि ह्या 7 पुरस्कारांसह जवळजवळ 27 पुरस्कार आजपर्यंत आपल्याला मिळाले आहेत.
हो हो, बरोबर.
सर, वाटणी या कथासंग्रहाबद्दल काय सांगाल?
वाटणी आता आपण असं म्हणतो की जो माणूस असतो आपल्या संपत्तीची वाटणी करत असतो, पण आपण जेव्हा जन्म घेतो त्याच वेळी परमेश्वर आपल्याला काही सद्गुण देत असतो आणि दुर्गुणसुद्धा आपल्या जवळ देत असतो. मग काही लोकांच्या वाटेला सद्गुण येतात, काही लोकांच्या वाटेला दुर्गुण येतात. तर कोणी भावनाशील असतं, कोणी अगदीच कठोर असतं. तर अशी सद्गुणांची आणि दुर्गुणांची वाटणी परमेश्वर करत असतो. या अशा वाटणीवरच या सगळ्या कथा अवलंबून आहेत, आधारित आहेत.
सर, खूप सुंदर अशा संवादाच्या माध्यमातून आपण आपला सगळा प्रवास उलगडून दाखवलेला आहे.
हो हो
आपले भविष्यातील मानस काय आहे? अजून आपण बरेच तरुण आहात आणि खूप मोठं साहित्य विश्व आपल्या पुढे उभं आहे.
हो, बरोबर.
अनेक अनुभव आपल्या गाठीशी आहेत आणि येतीलही. काय मानस आहे सर आपले?
मी आतापर्यंत कादंबरी लिहिलेली नाही आहे. माझे सहाही जे पुस्तक आहेत ते सगळे कथासंग्रह आहेत. तर यानंतर मला कादंबरी लिहायची खूप इच्छा आहे.
हं, हं.
कादंबरी मी लिहिणारच आहे. कविता संग्रहाकडे मी अजून वळलेलो नाही आहे, तर तिकडेही जायचा माझा विचार आहे.
बरं. हं.
म्हणजे बाकीचे जे साहित्याचे जे प्रकार आहेत, ॲक्च्युली असं आहे की माझा जो जॉब आहे त्यामुळे मला फारसा वेळ मिळत नाही आणि त्या वेळात जे वाचकांना आवडतं ते निर्माण करण्याच्या दृष्टीने मी कथा लिहायला सुरुवात केली.
हं, हं, हं.
कादंबरी असं असतं की कादंबरी काही जणं वाचायचा कंटाळा करतात, कविता बऱ्याच जणांना आवडत नाही, मात्र कथा ज्या आहेत या सगळ्यांना आवडतात. म्हणजे अगदी आपण लहानपणापासून आपण आपल्या आईवडिलांना म्हणा की आजी आजोबांना म्हणत असतो की गोष्टी सांगा, तर गोष्टी या सगळ्यांना आवडत असतात.
हो. कथा ऐकत असतो. हो.
म्हणून मी या कथा निर्मितीला जास्त प्राधान्य दिलं. पण आता साहित्याचे जे प्रकार आहेत, ललित लेखन म्हणा, कादंबरी म्हणा, कविता म्हणा, तर या सगळ्यांकडे मी वळणार आहे.
सर, खूप छान. आपल्या भविष्यातील मानसांसाठी जळगाव आकाशवाणी केंद्रातर्फे आपल्याला मनपूर्वक सदिच्छा चिंतिते. आपल्या पुरस्काराची यादी अशी सदोदित वाढत राहो आणि आपल्या लेखणीतून अनेक सुंदर कथा जन्माला येवोत. अनेक कविता आणि कादंबऱ्या देखील आम्ही प्रतीक्षेत आहोत की आम्हाला वाचायला मिळतील. अशाच आपल्या अष्टपैलू छंदांना देखील आपल्याला असाच वेळ देता येईल. आपल्या संपूर्ण लेखन प्रवासाला जळगाव आकाशवाणी केंद्रातर्फे मनपूर्वक शुभेच्छा देते. आपण आलात त्यासाठी मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
श्रोते हो, आत्ताच आपण स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात साहित्यिक लेखक दीपक तांबोळी यांच्याशी वैदेही नाखरे यांनी साधलेला संवाद ऐकलात. कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विजय भुयार. श्रोते हो, कार्यक्रमात आता इथेच थांबूया. पुन्हा भेट आहेच, तोपर्यंत नमस्कार. श्रोते हो, नमस्कार.